हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. मित्रांनो, वीस तारखेला मतदान झालं, तेवीस तारखेला निकाल लागला. आपली जुन्नर तालुक्यामध्ये एवढी हत्तीसारखी ताकद असून या ठिकाणी आपला उमेदवार पराभूत झाला. याची सल आणि खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच आहे. असो, या ठिकाणी प्रथमतः जे सदुसष्ट अडुसष्ट हजाराचं मतदान या जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेने महाविकास आघाडीच्या माध्यमातून सत्यशील दादा यांना केलं, त्याबद्दल मी या जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेचं नम्रतापूर्वक अभिवादन अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी माझ्या मनातली काय जी सल आहे या इलेक्शनची, या ठिकाणी मला बोलायची. ज्याप्रमाणे लोकसभेला आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जे नियोजन होतं त्या प्रकारचं नियोजन विधानसभेला या ठिकाणी झालं नाही. मी पूर्ण तालुक्याचा अभ्यास करता एकटा मोठा कार्यकर्ता नाहीये, पण मी बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाचा शिवसेनेचा एक खांदा कार्यकर्ता, उपतालुका प्रमुख आहे. इलेक्शन चालू असताना इलेक्शनच्या पाच दिवस आधी आमची सर्व नियोजन हे लक्षात आलं होतं. मी माझी जी काही कुचंबना होती किंवा माझं काही जे होतं माझ्या वरिष्ठांना सांगितलं, वरिष्ठांनी त्या ठिकाणी खाली येऊन त्याचं निवारण केलं. परंतु आमच्या विभागामध्ये जे नियोजन दिलं होतं एकदम थर्ड क्लासचं नियोजन झालं, हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो. आमच्या एकाही शिवसैनिकाला या ठिकाणी विश्वासात घेता घेतलं नाही. कुणाचं नियोजन होतं, कोण स्वयंघोषित नेता होता मला माहीत नाही, परंतु जे सत्य आहे ते या ठिकाणी मी सर्वांसमोर मांडतो. जे भूत वाटले त्याच्यामध्ये सुद्धा पैसे आमच्या सैनिकांना कमी आले. का असं झालं याचा जाब कोणाला विचारायचा? मी तालुका प्रमुखांना बोललो, कोणाचीच काही हे झाली नाही. मला बोलू द्या ना तुम्ही, आपण हरलो, हत्ती सारखा उमेदवार आपला इथं पडलाय आज. का पडला? एवढी ताकद असताना का पडलो आपण? पाच सहा हजार मतांनी पडलो. माझ्यासारख्या शिवसैनिकाच्या मनात नाही राहत. तुम्ही नियोजन देताना आम्हाला विश्वासात काय घेतलं नाही? मी उपतालुका प्रमुख आहे का कोण आहे? माझा आवाज मोठा आहे आणि मी बोलत नाही, थांबतो.
अहो माऊली, ते बोलतात ते बरोबर आहे, हे झालेलं हे खरं आहे, ऍक्च्युली खरं आहे ते. कोणाला विश्वास.
दुसरा विषय असा, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तीन तीन चार चार सभा होतो सारख्या ठिकाणी झाल्या, का कमी पडलो आपण तिथं? पवार साहेबांना मानता तुम्ही, मग का कमी पडलो? शिवसैनिक कुठं कमी पडलं नाही. इथं सगळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमुळे आपलं शेडी गेलेले आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. तुम्ही बोलता म्हणून मी जास्त बोलत नाही, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.